या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून मंगळवारी यात्रेतील मानकरी सुहास दर्गो पाटील यांच्या घरी मंगलमय वातावरणात देवाऱ्यामध्ये दिवे बसवण्याचा कार्यक्रम पार पडला. यात्रेनिमित्त दरवर्षी मानकऱ्यांच्या घरी दिवे बसवले जातात. ही परंपरा नऊशे वर्षांपासून चालत आली आहे. सोमवारी सकाळी यात्रेतील मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या उपस्थितीत मानकरी सुहास दर्गो पाटील यांच्या घरी भक्तिभावाने दिवे बसवण्यात आले. याप्रसंगी पूजाविधी व नैवेद्य अर्पण केल्यानंतर राजीव हब्बू, अमित हब्बू, शिवकुमार हब्बू यांची पाद्यपूजा करण्यात आली. नीलाबाई दर्गो पाटील, महानंदा दर्गो पाटील, रतन मानवी, श्रुती दर्गो पाटील बंडे, प्राजक्ता दर्गो पाटील हेले, पद्मावती दर्गो पाटील, नीरज मानवी, प्रभुराज मानवी आदी उपस्थित होते. त्यानंतर उपस्थितांना महाप्रसाद देखील देण्यात आला. मल्लीनाथ मसारे, मल्लीनाथ मुस्तारे, बाबूराव धुम्मा कळके, राजकुमार बहिरो पाटील हब्बू आदी मानकऱ्यांच्या घरामध्ये यात्रेपूर्वी दिवे बसवण्याची परंपरा आहे.
सुहास अण्णाराव दर्गो पाटील. आज सिद्धरामेश्वरी या यात्राचं सुरुवात झालेली आहे, जी परंपरानुसार चालत आलेली आहे. आजपासून दिवे मानकऱ्यांच्या घरी दिवे बसवण्यात येते आणि महाप्रसाद होतो. जसं आपल्या घरात म मुलांचं लग्न करतो त्याप्रमाणे सिद्धरामेश्वरची यात्रा ही लग्न समारंभ तयारीपासून करावं लागते. आणि ह्याच्यात बस्ता बांधणे किंवा हे तिखट कलर्स करणे जे काय असेल.
तुमच्या घरात काय केलं जातं?
आज आमच्या घरात दिवेला बसवण्यात येतं आहे. बसवून त्याच्यानंतर महाप्रसाद दिला जातो सर्वांना. आज हा हिऱ्याबोरांचं पादपूजा होऊन त्यांच्यानंतर जे काही विधी चालू होते आजपासून ह्याच्या पुढं सर्वांच्या घरी विधी चालू होते. आम्हाला यात्रेत विड्याचा मान आहे, आम्हाला दोन नंबर काठीचा विड्याचा मान आहे.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.